Tanvi photography studio. Wedding, pre wedding, candid shoot, modelling, crane, ड्रोनसह दर्जेदार फोटोग्राफीसाठी एक वेळा अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आहे मुक्ताई कॉम्प्लेक्स, विटा.
नमस्कार, मी ऐश्वर्या भालेराव. Vajradhari NEWS मध्ये आपले स्वागत.
सांगलीची जागा स्वाभिमानीकडेच राहिली. अखेर आघाडीचा बट्ट्याबोळ संपलाय. स्वाभिमानीची बॅट विशाल पाटील की गोपीचंद पडळकरांच्या हातात जाणार? गेले अनेक दिवस सांगलीच्या जागेचा बट्ट्याबोळ संपता संपत नव्हता. अखेर तो आज संपलाय. सांगलीची जागा स्वाभिमानीकडेच राहिली. सांगलीच्या जागेवरून सांगलीच्या राजकारणात अनेक उलथापालथी झाल्या. प्रतीक पाटलांचे राजसन्यास नाटक रंगले. मोहनराव कदमांनी सांगलीची जागा स्वाभिमानीला जाणार नाही असे सांगून अफवा असल्याचे म्हटले होते. अखेर या सगळ्या अफवा खोट्या ठरवत सांगलीची जागा स्वाभिमानीकडेच राहिली. स्वाभिमानीकडून कोण मैदानात उतरणार याचीच उत्सुकता लोकांना लागली. स्वाभिमानीने विशाल पाटलांना ऑफर केल्याचे समजते. स्वाभिमानीची बॅट कुणाच्या हातात जाणार, विशाल पाटील की गोपीचंद पडळकर याची उत्सुकता असल्याचे दिसतंय. जागेचा बट्ट्याबोळ संपलाय. आता उमेदवारीचा तिढा लवकर सुटणार का, हा खरा प्रश्न आहे.